CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कामगारांचा सन्मान करून कामगार दिन व महाराष्ट्र दिन साजरा. रामलिंग महिला उन्नती बहुसामाजिक संस्थेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रामलिंग ग्रामपंचायतमध्ये अनेक कामं असतील, त्यात स्वच्छता करणे, पाणी सोडणे, इतर अनेक कामे काम कामगार प्रामाणिकपणे करीत असतात. या दिवशी त्यांचा दिवस म्हणून त्यांना सन्मानित करण्यात आले, कारण कामगारांचे स्थान निर्माण प्रत्येक कामाच्या ठिकाणी खूप उच्च आहे. त्यांच्याविषयी आदर सर्वांनी बाळगला पाहिजे म्हणून त्यांना आज शाल श्रीफळ देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. एक मे रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. याच दिवशी कामगारांनी स्वतःच्या हक्कासाठी आणि स्वतःच्या न्यायासाठी, न्यायवेतनासाठी सुरू झालेल्या चळवळीचा हा स्मरण दिन हा कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी महाराष्ट्रात अनेक उपक्रम राबवून हा दिवस साजरा केला जातो. यावेळी रामलिंग ग्रामपंचायत सरपंच शिल्पा गायकवाड, उपसरपंच सचिन घावटे, माननीय उपसरपंच यशवंत कर्डिले, उद्योजक विठ्ठल जगदाळे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विजय दौंडकर, रमेश कर्डिले, ग्रामसेवक केदारी भाऊसाहेब, मुख्याध्यापिका सुनीता जगताप, सर्व शिक्षक वृंद, Manjare madam, Tondge madam, Jagdale sir, Nikita Devhale, Archana Mane, ग्रामीण कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी महाजन भाऊ, नारायण गायकवाड, स्वप्नील गायकवाड, अविनाश गोसावी, योगेश माने, छाया ढवळे अनेक मान्यवर उपस्थित होते. रामलिंग महिला उन्नती बहुसामाजिक संस्थेच्या अध्यक्षा राणी कर्डिले यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी शिरूर तालुका उपसंपादक शकील मनियार.